नमस्कार, मी स्वप्नील गरड. आपण पाहताय Maharashtra Maza News. दर्शक हो, आज सोमवार 17 जून सकाळी 6 वाजता उजनी धरणाच्या पाण्याची सद्यस्थिती अशी. जूनच्या सुरुवातीलाच असलेल्या रोहिणी व मृग नक्षत्राच्या दमदार पावसाच्या हजेरीनंतर आता मात्र पावसाने सर्वदूर चांगलीच विश्रांती घेतली आहे. काल दिवसभरात सोलापूर जिल्हा व परिसरात फक्त 1 mm एवढ्या पावसाची नोंद झाली असून उजनी धरणाच्या पाण्याच्या मुख्य स्रोत असलेल्या पुणे आसपासच्या धरण परिसरातही पावसाचा वेग मंदावलाय. असं असलं तरीही दौंड येथून उजनी धरणात येणारा पाण्याचा विसर्ग मात्र कायम राहिलाय. दौंड येथून उजनी धरणामध्ये 3248 क्युसेक एवढ्या पाण्याची आवक असून उजनी धरणाची पाण्याची पातळी कालच्यापेक्षा 0.67 टक्क्यांनी वाढून ती वजा 48.31% एवढी झालेली आहे. आज रोजी उजनी धरणामध्ये 37.77 एवढा मृत पाणीसाठा असून तो मृत पाणीसाठा उपयुक्त पाणीसाठ्यामध्ये येण्यासाठी आणखी आपल्याला 25.88 TMC एवढ्या पाण्याची गरज आहे. या मंदावलेल्या पावसामुळे उजनी धरणाची निगेटिव्हकडून प्लसकडे जाणारे वाटचाल अतिशय संथ गतीने होत असून ते लवकरात लवकर भरण्यासाठी सोलापूर जिल्हा व परिसराच्या बरोबरच पुणे व त्याच्या आसपास असलेल्या खडकवासला, वीर, भाटघर या धरण क्षेत्रातही पाऊस होणं तितकंच गरजेचं आहे. आज रोजी जरी पावसाने थोडीशी विश्रांती दिली असली तरीही येणाऱ्या काळात सर्वदूर असाच चांगला पाऊस होऊन उजनी धरण लवकरात लवकर भरेल हीच सोलापूर जिल्हावासियांची व आसपासच्या परिसरातील शेतकऱ्यांची माफक अपेक्षा असणार आहे. अशाच विश्वसनीय व अचूक उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीच्या विषयीच्या बातम्यांसाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.